LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
भेटून आपल्याशी थोडासा संवाद साधावा आणि आपलं काही म्हणणं ऐकून घ्यावं म्हणून खरं म्हणजे ही भेट होती. पण आपल्या सर्वांचे सगळे प्रश्न कुणीच मांडायला पुढे आलं नाही, त्यामुळे त्याचा अर्थ असाही निघू शकतो की सगळं आबादी आबाद आहे किंवा बोलून काही आता सध्या उपयोग नाही. असे दोन्ही बाजू लोकांच्या मनात असतात. ज्यावेळी सरकार संवेदनशील असतं त्यावेळी लोक बोलतात, पण सरकारची संवेदनशीलता संपलेली असेल तर लोकही फार काही भूमिका मांडत नाही. उमदी हे आपल्या जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे, पण स्वर्गीय राजाराम बापूंनी सांगली ते उमदी पदयात्रा काढून त्या काळात ऐंशीच्या दशकात उमदी नाव हे सर्वत्र केलं. बापू का पदयात्रा काढतायत आणि कुठं काढतायत, तर सांगली ते उमदी. आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये उमदीचा त्यावेळी गौरव झालेला होता. होर्तीकर कुटुंबियांचे आणि बापूंचे गेले पन्नास साठ सत्तर वर्षापासून संबंध असल्यामुळे कदाचित त्यांनी उमदी हे गाव आपला समारोप करण्यासाठी शेवटची या मिरवणुकीच्या पदयात्रेसाठी केलं असेल. पदयात्रा का होती, तर या दुष्काळी तालुक्यातले दैन्य संपावं, पाणी मिळावं. या दुष्काळी तालुक्यात विजेच्या संदर्भात देखील अनेक प्रश्न होते. पंच्याहत्तर साली या तालुक्यात वीज आली, पण त्यातनं शेतीसाठी त्यातनं बरेच प्रश्न तयार झाले. त्यामुळे ब्याऐंशीच्या सुमारास ही पदयात्रा सांगली ते उमदी निघाली. आपल्या या प्रश्नातला काही प्रश्न म्हैसाळ प्रकल्पातून थोडं बहुत पाणी गावाला येऊन सुटला.
पण उमदीचा प्रश्न थोडा बहुत सुटला दहा टक्के, उरलेली ही सगळी गावं आहेत त्यांचा प्रश्न काही सुटू शकलेला नव्हता. आपल्या आशीर्वादाने मला दोन अडीच वर्ष मंत्रिमंडळात काम करायची संधी मिळाल्यावर मी पाणी परवाना, कृष्णा नदीतल्या पाण्यात काही दुरुस्त्या बदल करून पाणी परवाना दिला आणि आता पाण्याची योजना मी सरकारमध्ये असतानाच त्याचा प्लॅन, एस्टिमेट सगळं तयार होऊन त्याचं काम सुरू करायची व्यवस्था केलेली होती. सरकार पडलं, नवीन सरकार आलं, वर्षभर त्यांनी काही केलं नाही, नाही तर आतापर्यंत कदाचित ती योजना पूर्ण झाली असती. पण त्यानंतर वर्ष सव्वा वर्षाने सगळ्यांनी दंगा करायला सुरुवात केल्यावर मग सरकार जागे झालं आणि मग ही योजना सुरू झाली. आता काही ठिकाणी येताना वाटेत मला पायपा दिसल्या, अंदाजे पुढच्या दोन वर्षात तरी काम पूर्ण होईल अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही. पाणी आल्यावर या भागातला शेतकरी कष्ट करणार आहे. ज्या शेतकऱ्याने दशकोन दशके दुष्काळाला तोंड दिलेलं आहे, स्वतःच्या ताकदीवर कष्टाने कितीही मोठ्या दुष्काळाची संकट आली तर या भागातला शेतकरी पिचला नाही, वाकला नाही. या शेतकऱ्यांनी त्या दुष्काळातून मार्ग काढायचा प्रयत्न केला, पण तरी देखील आम्हाला अजून पाणी मिळालं नाही. म्हणून या भागातल्या अनेक गावामध्ये सोसायट्या या संकटात आल्या आहेत, बरेच शेतकरी थकबाकीत गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सत्तेत येणाऱ्यांनी घोषणा केलेली, आम्हीही घोषणा केलेली, पण सत्तेत येणाऱ्यांनी सोयीस्करपणाने ती घोषणा विसरायचं ठरवलं. मला आठवतं की दोन हजार एकोणीसच्या आधी आम्ही घोषणा केली, सरकार आल्यावर आम्ही मंत्रिमंडळात उद्धव ठाकरे साहेबांच्या पाचच जण होतो आणि ते सहावे, सहा जण आणि ते सातवे, सहा जणांनी आणि सात जणांनी मिळून आम्ही महाराष्ट्रामध्ये तीस चाळीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी निर्णय घेऊन निवडून आले आले आम्ही त्याच्यावर काम केलं. महाराष्ट्रातल्या हजारो कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातल्या थकलेल्या शेतकऱ्यांना आम्ही त्यांच्या संकटातनं सोडवण्याचं काम त्यावेळी केलं. आता त्यानंतर परत पाच वर्षाचा काळ गेला. जे आज सत्तेवर आहेत त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही सातबारा कोरा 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 करू, म्हणजे कोरा एकदा, दुसऱ्यांदा कोरा, तिसऱ्यांदा कोरा, म्हणजे तीन वेळा कर्जमाफी. पहिलीच कर्जमाफी यांची येईना झाली.
आणि हे कुणी किरकोळ बोललं असतं तर समजू शकतो, पण जे आज राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांनीच महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितलं आम्ही सातबारा कोरा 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 करून देऊ. आज प्रश्न विचारला तर म्हणतात योग्य वेळी बघू, आज नाही. आज महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः जत तालुक्यातल्या, मिरज तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज गरज आहे ती सातबारा कोरा करून घेण्याची. आता पुढच्या वर्ष दोन वर्षात जर नव्यानं पाणी येणार असेल आणि आमचा सातबारा कोरा असेल तर आम्हाला बँक दारात उभी करेल, तर आम्ही आमच्या शेतीच्या सगळ्या कामात सुरुवात करू शकतो आणि आम्ही चांगल्या पद्धतीने शेती करायची असेल आणि सुरुवातीची दोन तीन वर्ष त्या पाण्याकडे बघत बसण्याचं संकट आमच्यावर यायचं नसेल तर आम्हाला सातबारा कोरा करून पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची मागणी. कधीतरी देवराज दादा आपल्याला ही मागणी घेऊन एखादा लढा उभा करावा लागेल, पण मी यासाठी याचा उल्लेख करतोय की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवलं गेलं. सातबाराचा उतारा कोरा करण्याचं कोणतीही हालचाल सरकारमध्ये नाही. दुसरा प्रॉब्लेम यांचा असा आहे की ज्या कंत्राटदारांनी यांची कामं केली रस्त्याची, गटाराची वगैरे, नव्वद हजार कोटी रुपये थकलेले आहेत. नव्वद हजार, पाच लाख महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्टर सातबारावर बोजा घेऊन आज जगतायत. नव्वद हजार कोटी रुपयाची रक्कम पाच लाख शेतकऱ्या कॉन्ट्रॅक्टरांची या सरकारने दिलेली नाही. त्यामुळे ते दुसरं संकट आहे. सरकारकडे पैसे नाहीत असं सरकार दाखवतंय, पण रोज नव्या घोषणा करताना शेतकऱ्यांच्या या कर्जमाफीची घोषणा सरकार करत नाही. सरकारने ही घोषणा कधी करायचं ठरवलंय माझा अंदाज आहे. वातावरण बघणार, पाक सरकार हातातनं जातंय म्हटलं की एकोणतीस साली परत हे सातबाराचा उतारा कोरा करतो म्हणणार, आणि त्यावेळी कर्जमाफी करायची आणि मतं घ्यायची, हा यांचा उद्योग. आम्ही म्हटलो निवडून आलेल्या झटकन आम्ही सातबाराचा उतारा कोरा करायचं काम केलं. यांनी घोषणा केली पण पाच वर्ष थांबा अशी यांची भूमिका दिसते. आज अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आता गावात इलेक्ट्रिक पोल करायचा असेल, पोल टाकायचा असेल, ग्रामपंचायतीने ठराव केला आम्हाला बारा पोल करा. सुसलादमध्ये नवीन वस्ती झाली आणि चार पोल करा म्हणून तुम्ही ठराव केला. एम एस सी बी म्हणते आधीचे पैसे भरा.
महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावामध्ये नवीन वाडी वस्ती वाढल्यावर किंवा ग्रामपंचायतीला नवीन विजेचे डाम टाकायचे असतील आणि नवीन रस्त्यावर लाईट लावायची असेल तर महाराष्ट्र सरकार आणि एम एस सी बी लावून देत नाही. ते काय म्हणतात, तर ग्रामपंचायतीने जे थकवलेले पैसे आहेत ते आधी आम्हाला द्या, मग आम्ही तुमचे पोल टाकायचा प्रयत्न करू. भाई कारभार कसा आहे हे तुम्हाला मी सांगतोय. आज तुमच्या आमच्या गावातल्या रस्त्यावरची लाईट पूर्वी आपलं सरकार होतं त्यावेळी सरकार भरायचं, पण यांनी त्या एम एस सी बीचा एवढा खेळ केलेला आहे की यांनी वीज मंडळाच्या कडून मिळणारे वीज ही ग्रामपंचायतीने भरावी म्हणून आदेश कधी काढले आणि त्यानंतर आपल्याला ग्रामपंचायतीला दोन चार वर्ष कळलंच नाही की सरकार म्हणते तुम्ही पैसे भरा. तोपर्यंत काही लाख रुपये रक्कमा झाल्या आणि आता वाढलेली रक्कम गाव कुठून वसूल करून देणार हा नवा प्रश्न महाराष्ट्रात तयार झालेला आहे. खेडेगावातल्या लोकांचे अनेक प्रश्न आहेत, पण बोललं तरी वर जात नाही. वरच्यांना तुमचे माझे प्रश्न ऐकायला वेळ नाही. आपल्या बोरगीमध्ये एखादा छोटा रस्ता मागितला तर सरकारकडे पैसे नाहीत. आमदार फंड सोडून दुसऱ्या कशातही पैसे आता मिळत नाही. डीपीडीसीत पैसे आहेत, मंजूर आहे, पण होत नाही, कारण डीपीडीसीतच पैसे सरळ वेळेवर येत नाही. त्यामुळं लोक आज नाराज आहेत. नवीन विधानसभेच्या निवडणुका झाल्यावर कुठल्याही मतदारसंघात नवीन कामं सुरू झाली असं चित्र महाराष्ट्रात कुठल्याही मतदारसंघात नाही. आणि म्हणून आपण थोडासा आत्मचिंतन केलं पाहिजे की सत्तेत येणाऱ्यांना कितीतरी महिने झाले, आता एक वर्ष या नोव्हेंबर डिसेंबरला होईल, एक वर्षात या सरकारने काय काम केलं याचा जरा अभ्यास मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी करा. आमच्या सुष्मिता ताईंनी सांगितलं की लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला सांगितलं पाहिजे त्यांनी अर्ज भरा, आम्ही देतो. आग्रह करून करून अर्ज भरायला लावला. त्यावेळी काही नियम नव्हते, निकष नव्हते, लावले नाहीत, म्हणजे निकष होते. आणि आता सरकारला जाहीर करायला लागतंय की निकषात बसणाऱ्यांनीच अर्ज ठेवा, बाकीच्यांनी जाहीर करा आणि त्यातनं नाव काढा. आणि सरकारने सव्वीस लाख नावं अशी बाहेर काढली.
पुढच्या काही महिन्यात सव्वीस लाखाचे तीस चाळीस लाख होतील. म्हणजे मतं घेताना सगळ्यांना हो आणि सेवा देताना निम्म्या लोकांना नाही म्हणणं ही नीती लोकांच्या फसवणुकीसाठी आहे. आणि म्हणून चारशे वीसचा गुन्हा यांच्यावर दाखल होऊ शकतो सरकारवर. आज सरकारने मतदारांना किती फसवलंय याचा आपण थोडासा बारकाईने विचार करा. आता जत तालुक्यातले अनेक रस्ते अजून झालेले नाही. सरकारला नव्वद हजार कोटी रुपये खर्च करून तो सगळ्या देवस्थानांना जोडायचा रस्ता करायची इच्छा झालेली आहे, शक्तीपीठ मार्ग. तोच रस्ता जिथून करू इच्छितात त्याच्याच एक दहा पंधरा वीस तीस किलोमीटरवर वेगळ्या ठिकाणी त्याला पॅरलल दुसरा रस्ता लहान आहे, तोच रुंद करून वापरला असता तर काय कुणाला घाई नव्हती, कारण एवढी गर्दी पण नाही. पण हट्ट आमचा असा आहे की काही झालं तरी आम्हाला हा रस्ता करायचाच आहे. रस्ते हे का करतात? जनतेच्या प्रेमानं करतात का त्यातनं मलिदा मिळतो म्हणून करतात, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत झालं. यांचे रस्ते टेंडर निघाल्यावर चाळीस टक्क्यावर पस्तीस टक्क्यावर टेंडर यांचं जातं. हेच एस्टिमेट करतात. एस्टिमेट शंभर रुपयाचं केलं तर त्याच्यावर वीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के टेंडरची किंमत जाते आणि शंभर रुपयाचा रस्ता एकशे चाळीस रुपयाला ही लोक करतात. हे सगळं जर बघितलं तुम्ही, हे सरकार महाराष्ट्रातल्या जनतेच्या खिशातनं पैसे घ्यायला लागले, द्यायला लागलेलं नाही. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सतर्क होण्याची गरज आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या आपल्या सगळ्यांचं गाऱ्हाणं मांडणारी स्थानं. तीन वर्ष झाले या सरकारने इलेक्शनच घेतलेलं नाही, तीन चार वर्ष झाली असतील.
सहा वर्ष झाले हो.
सरकारला निवडणूक घ्यायचीच इच्छा नाही. आता राहुल गांधी तिकडं बिहारमध्ये वोट चोरी, मतांची चोरी कशी झाली हे सांगायला लागल्यावर हे सरकार आता घाबरले. त्याचा परिणाम बिहारमध्ये काय झाला याचा निवडणुकीचा निकाल लागल्यावर आपल्याला कळेल. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रात घ्यायच्या की नाही याचा विचार हे सरकार करेल असा माझा अंदाज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही ठरवलं की आता यंदा नवीन चेहरे पुढे आणायचं काम करायचं. तरुण चेहरे, नवीन चेहरे, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची प्रामाणिक चेहरे पुढे आणण्याचं काम, चांगल्या महिला, चांगल्या युवकांना संधी द्यायचं काम देवराज दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी करायचं ठरवलेलं आहे. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपल्या गावात ठीक आहे, विधानसभेला काय झालं असेल ते झालं असेल, त्याची कारणं तुम्हाला चांगली माहिती आहे, पण आपल्या गावामध्ये आपण पुन्हा आपली ताकद सक्षमपणानं उभी करण्याचं काम पुढच्या चार सहा महिन्यात करावं. ते करताना तुम्ही सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे अशी माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की कृष्णेचं पाणी पुढच्या वर्ष दीड वर्षात दोन वर्षात येईल. ते पाणी आल्यावर बरचसं शेतकऱ्यांचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी सरकार ही वेळेवर पैसे देईल अशी आपली अपेक्षा आहे. जर काम न थांबवता केलं तर दोन वर्षाच्या आत हे काम पूर्ण होईल अशी आम्हा सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्यातनं खरा विकास नव्या पिढीला करण्याची संधी फार मोठ्या प्रमाणात मिळेल असा मला विश्वास आहे. तुम्ही सगळे फार मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी आलात. आपल्या उरलेल्या सगळ्या गावांना भेट द्यायचं काम पुढच्या काही महिन्यात आम्ही सगळे करू. त्यावेळी गावात येऊन देखील भेटायचं काम मी असेल, देवराज पाटील असतील, कोर्टीकर साहेब असतील, तालुक्याचे अध्यक्ष मनसूर खतीब असतील, रमेश पाटील असतील, आमचे सिद्धू अण्णा शिरसाट असतील, सगळेच करतील. पण आपल्या युवक काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे विवेक कोकरे, आता त्यांनीच एक कार्यक्रम सहा वाजता घेतलाय जतला, म्हणून आता इथं नाही आहे, पण त्यांच्या नेतृत्वाखाली नवीन पिढी आपल्याला जिल्ह्यात उभा करण्याचे, नवीन कार्यकर्ते उभा करण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही त्यांना त्यांच्या बरोबरच्या सगळ्या युवकांना साथ द्याल असा विश्वास मी या ठिकाणी बाळगतो. आज मोठ्या संख्येनं तुम्ही इथं आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण काही बोलला असता तर त्याच्यावर डबल बोललो असतो मी, पण तुम्हीच काही बोललेला नसल्यामुळं जास्त मोठं भाषण न करता मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.